अनेक वर्षानुवर्षापासून अंबा माता एकविरा मातेच्या चरणी प्रार्थना करायला आम्ही जातो. बिना चपलीने वैदल गंगा सावित्री निवासवरनं जातो. हजारो कार्यकर्ते, युवासेना पार्टीचे कार्यकर्ते आहे, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहे, सगळे मिळून खऱ्या अर्थानं आज या महापदयात्रामध्ये महापदयात्रामध्ये आज शेतकऱ्यांच्या जो संकटामध्ये आहे, शेतकऱ्याची परिस्थिती जी खराब आहे, ते परिस्थिती डोळ्यासमोर ठेवून माझी अंबा माता एकविरा माताला हेच प्रार्थना आहे की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना एवढी शक्ती दो की या सगळ्यांना दिवाळीच्या आधी सगळ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
आरामशीर, आराम.
शेतकऱ्याला बळकट करण्यासाठी जेवढे महाराष्ट्राचे नेते आहे त्यांनी आपल्या संपत्तीपैकी दहा पर्सेंट संपत्ती जर मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जर जमा केली तर मला असं वाटते जे ईडी सीबीआयचं लक्ष काही अनेक नेत्यांकडे आहे ते दूर होईल आणि खऱ्या अर्थानं आज संकटात सापडलेला शेतकरी याला एक मोठी मदत केली जाईल. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हे नॉन करप्ट आहे आणि कुठल्याही प्रकार त्यांच्यावर कलंक नाही आहे, कुठल्या प्रकारची संपत्ती नाही आहे, असे देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री आहे. आणि मी सगळ्या नेत्यांना, सगळ्या पक्षा नेत्यांना विनंती करेन, सगळ्यांनी पुढे येऊन आता राज्याच्या शेतकऱ्याला मदत करण्याची गरज आहे. सगळ्यांनी पुढे यावं. जे शेतकरी नेते म्हणतात स्वतःला, जे महाराष्ट्रामध्ये फिरत आहे, काही आमच्या जिल्ह्यातलेही टपोरी लोक आहे, त्यांनाही माझं सांगणं आहे, तुमच्या संपत्तीची पुरी यादी आहे आमच्या, जर तुम्ही जर त्या यादीमधली दहा टक्के जरी वाटप केली तर थोडी माणुसकी सरकार शेतकऱ्यासाठी राहील असं कुठेतरी वाटेल. कारण तुम्ही मंत्री होते, सरकारमध्ये होते, आता आमदार आहे, आमदार नाही आहे, माजी आमदार झाले आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही महाराष्ट्रामध्ये फिरता ज्ञान देत, मला वाटते स्वतःपासून सुरू केलं पाहिजे. स्वतः जर त्यांनी आपल्या संपत्तीमधला दहा टक्के पैसे शेतकऱ्यासाठी दिले तर शेतकऱ्याबद्दल काही आपुलकी असं दिसेल. नुसतं आरोप करायचे, प्रत्यारोप करायचे, राज्यामध्ये शेतकऱ्याच्या नावानं आपली दुकानदारी चालू करायची, हे न करता पुढे येऊन शेतकऱ्यासाठी साथ द्या आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जमा करा, अशी माझी विनंती.